तुम्ही देखील एक चौगुलेंच्या जवळचे कार्यकर्ते, एक नागरिक म्हणून त्यांच्याकडे बघताय. तिकिटाची बऱ्याचशा प्रमाणात मागणी होती, आमदारकीचे तिकीट लढण्यासाठी मागणी होती पवार गटाकडून. या तिकिटाच्या मागणीकडे कसं बघता?
सर्वप्रथम तुम्ही पवार साहेबांचे आभार मानतो की पवार साहेबांनी ह्या जुन्नर तालुक्यासाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे. त्यांच्या जडणघडणीत अनंतराव चौगुलेंसारखे एक मोठं व्यक्तिमत्व, त्यांचं शिक्षण, त्यांचं योगदान आमच्या गावाला खूप मोठं पण लाभलेलं आहे. आळेफाट्याच्या व्यापारी केंद्रातली जी जडणघडण झाली त्याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि त्यामध्ये त्यांनी जी पतसंस्थेची जी चळवळ उभी राहिली होती महाराष्ट्रामध्ये सहकारातली साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्याचं जुन्नर तालुक्यातली दुसऱ्या नंबरची पतसंस्था जनमंगलची जी स्थापना संस्थापक ती राहिली. त्याच्यानंतर इथल्या गावातली त्या काळातल्या तरुणांना एकत्र करून त्यांनी दूध डेअरी काढली, पतसंस्था इतकी मोठी केली त्यांनी. त्याच्यामुळे या तालुक्यामध्ये पतसंस्थाचं जाळं निर्माण करण्याचं खरं जर श्रेय कोणाला द्यायचं असेल तर ते आनंदरावांना दिलं तर मला वाटतं ते बरं होईल. त्याच्यानंतर त्यांनी ह्या आणे माळशेज पट्ट्यामध्ये आज जर पाहिलं तर पवार साहेबांचा हा मानणारा वर्ग फार मोठा आहे. शेती संदर्भामध्ये जे पवार साहेबांनी जे जे केलंय ह्या तालुक्यासाठी त्याच्यामध्ये खांद्याला खांदा लावून वल्लभ शेठच्या नेतृत्वाखाली साहेबांनी आजपर्यंतची वाटचाल केलेली. आणि महत्वाचं म्हणजे पवार साहेबांच्या नेतृत्वाशिवाय आजपर्यंत त्यांनी कुणाचंही हे केलेलं नाही. इथे पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी आजपर्यंत तालुक्यामध्ये जे जे काही कामं केली ती त्यांना मानून आणि त्यांना त्यांचं आयडॉल म्हणूनच केलेली आहेत. तसं जर पाहिलं तर पवार आपलं साहेबांचं जे एज्युकेशन आहे ते मुंबईसारख्या शहरात झालं, परंतु त्यांचे सगळं जे योगदान आहे आमच्या गावाला तर फार मोठं त्यांनी आज तरुण त्या काळातले तरुण असतील आमच्यासारख्यांना तरुणांना पण त्यांनी एक वेगळी दिशा द्यायचा प्रयत्न केला आणि तरुणांना सुद्धा त्यांनी खूप मोठं उभं करण्याचं काम इथल्या परिसरामध्ये केलेलं आहे. दुसरी गोष्ट जर सांगायची ठरली तर आजपर्यंत एक निष्ठेला न्याय मिळावा असं आमच्या गावाला वाटतं म्हणून. आणि मागच्या वेळेस जे विद्यमान आमदार आहेत आत्ता बेनके साहेब, अतुलजी बेनके यांच्या सुद्धा खांद्याला खांदा लावून त्यांनी त्यावेळेस प्रचार केला, त्यांनाही निवडून आणण्यासाठी त्यांनी आटोकाट प्रयत्न केले. ते त्यांचं यश आज मान्य केलं पाहिजे. आणि आमच्या गावाला जर पवार साहेबांनी जर तिकीट दिलं किंवा संधी दिली शरद पवार गटाकडून तर मला वाटतं ह्या तालुक्याचं एक वेगळं चित्र आपल्याला इथून पुढच्या काळात पाहायला मिळणार आहे, हे नक्कीच आहे.